श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, जानेवारी महिन्यामध्ये सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्या दिवसाला आपण मकर संक्रांत म्हणतो. यंदा मकर संक्रांत 14 जानेवारी रोजी आलेली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी अशा 4 वस्तू आहेत की ज्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीत. आता या वस्तू नक्की कशावरती डिपेंड असतात, त्या का घालायच्या नाही, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. 3 दिवस येतात. पहिला असतो भोगीचा, दुसरा असतो मकर संक्रांतीचा आणि तिसरा असतो किंक्रांतीचा. हे तीनही दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. 2025मध्ये मंगळवारच्या दिवशी 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. सकाळी 8:55 सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत आपण साजरी करणार आहोत. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावरती स्नान दान केल्यानं पुण्य मिळेल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि या दिवसापासून हळूहळू थंडी कमी व्हायला सुरुवात होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. सूर्य जो आहे तर या दिवसापासून दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर पुण्य भेटतं आपल्याला. तर मग शुभ मुहूर्त नक्की काय आहे गंगा स्नान आणि दान करण्याचा? तर सकाळी 9:03 तर संध्याकाळी 5:06 आपण हे करू शकतात. तर बघा, आता ज्या वस्तू घालायच्या नाहीत तर त्या नक्की कशावरती डिपेंड आहेत. तर संक्रांत जी आहे ती नक्की कुठून कुठे जात आहे, तिने काय परिधान केलेलं आहे, त्याच्यावरून या गोष्टी ज्या आहेत त्या ठरत असतात. तर यंदाची संक्रांत जी आहे, 2025ची संक्रांत जी आहे तिचं वाहन जे आहे ते वाघ आहे, उपवाहन जे आहे ते घोडा आहे. तिने पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे आणि ती पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे काय की खीर पित आहे किंवा खीर जी आहे ती भक्षण करत आहे, खात आहे. वासासाठी जाईचं फूल जे आहे ते हातामध्ये घेतलेलं आहे. जातीने ती सर्प आहे आणि तिने मोती परिधान केलेले आहे. तर अशा पद्धतीने ही जी संक्रांत आहे तर तिने कोणत्या कोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहे तर त्या वस्तू यंदाच्या वर्षी आपल्याला परिधान करायच्या नाही. यंदाच्या वर्षी नाही तर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खास परिधान करायच्या नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिवळा रंग परिधान करायचा नाही. आता मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, स्त्री असू द्या, संक्रांतीच्या दिवशी घरातील कोणत्याही व्यक्तीने पिवळ्या रंगाची साडी असेल, कपडे असेल, ड्रेस असेल किंवा काहीही पिवळ्या रंगाचं या दिवशी परिधान करायचं नाही, नाहीतर याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. म्हणून या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला पाळायच्या असतात. आता मकर संक्रांत म्हटलं की काळा रंग जो आहे त्याला अधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग अतिशय शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीवर विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते आणि म्हणून या दिवशी देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही, म्हणजे कुठली तर पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे आपल्याला घालायचे नाही. तर काळ्या रंगाच्या साडीसह आपण कोणत्या रंगाच्या साड्या नेसायच्या आहेत? काळ्या रंगाची जर नेसू शकता, हिरवा, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी जी आहे ती आवर्जून आपण नेसायला हवी. तर हा झाला पहिला मुद्दा की पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती आपल्याला नेसायची नाही आहे. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आता बरेच जण असं म्हणतील मग आता सोनं जे आहे पिवळ्या रंगाचं असतं सोनं, मग सोनं घालायचं किंवा नाही घालायचं? हो, तुम्ही सोनं जे आहे ते परिधान करू शकता, पण तुम्हाला अगोदर जसं मी सांगितलं की मोती परिधान केलेले आहेत, म्हणजे शृंगारासाठी आपण मोती परिधान केलेले आहेत म्हणून आपण शृंगार करत असताना मोत्याच्या कोणत्याही वस्तू ज्या आहेत त्या यावर्षी घालायच्या नाही. म्हणजे मोत्याचे दागिने तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही हे या दिवशी परिधान करू शकत नाही. ही झाली दुसरी गोष्ट. तर बघा, मकर संक्रांतीचा परिणाम जो आहे तो संपूर्ण आपल्या आयुष्यावरती होत असतो आणि संक्रांतीच्या दिवशी याच्यामुळे आपण या गोष्टी ज्या आहेत त्यांचं पालन जे आहे ते करायचं आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे स्वयंपाकाबाबतीत आहे. या दिवशी आपल्याला स्वयंपाकामध्ये आपण काही ठिकाणी पुरणपोळी बनवली जाते, काही ठिकाणी म्हणजे प्रत्येकाच्या पद्धती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असतात. काही ठिकाणी गुळपोळी म्हणजे तिळगुळ पोळी जी आहे तर ती पांढरे तीळ घालून पोळी बनवली जाते. लाडू तर आपण बनवतोच बनवतो, पण यावर्षी आपल्याला खीर जी आहे ती करायची नाही संक्रांतीच्या दिवशी. याचं कारण काय की पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे काय की खीर, पायस म्हणजे खीर, आणि म्हणून खीर जी आहे ती मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला यावर्षी बनवायची नाही आहे. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे, आता ही तिसरी गोष्ट झाली, त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे महिलांनी 100% हिरव्या रंगाच्या लाल, हिरव्या किंवा मग लाल रंगाच्या काचेच्याच बांगड्या या दिवशी परिधान करायच्या आहे. तुम्ही काळ्या रंगाच्या बांगड्या किंवा इतर पांढऱ्या रंगाच्या बांगड्या अशा बांगड्या ज्या आहेत त्या परिधान करू शकतात, पण शास्त्रानुसार हिरव्या बांगड्यांना, लाल बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे आणि त्या विशेषतः बांगड्या ज्या आहेत तर त्या काचेच्या बांगड्या असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही फॅशन म्हणून तुम्हाला जर काळ्या घालायच्या असतील तर घाला, पण तुम्ही या बांगड्यांमध्ये हिरव्या बांगड्यांचा सुद्धा समावेश नक्की करा. म्हणजे एक तरी हिरवी बांगडी तुम्ही त्याच्यामध्ये घाला, कारण संक्रांतीचा दिवस असतो आणि संक्रांतीच्या वेळी आपण काळ्या रंगाची साडी घालतो म्हणून काळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालाव्यात असं बऱ्याच जणींना वाटतं. पण त्या काळ्या बांगड्या घालायच्या असतील तर घाला, पण त्याच्यामध्ये एक तरी हिरव्या रंगाची बांगडीसुद्धा आपण घालायची आहे, हिरव्या किंवा लाल रंगाची. आणि त्याहूनही बेस्ट की तुम्ही घातल्याच नाही काळ्या रंगाच्या बांगड्या तरीसुद्धा उत्तम आहे, कारण हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या अतिशय पवित्र मानल्या जातात आणि त्यांना शास्त्रानुसार महिलांच्या हातामध्ये घालण्यासाठी चांगलं मानलं जातं, शुभ मानलं जातं. म्हणून तुम्ही या लाल हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या ज्या आहेत त्या घालू शकतात. त्याचबरोबर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची साडी तर नेसायचीच नाही, त्याचबरोबर हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे. आणि मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्या ज्या असतात किंवा लाखेचा चुडा जो असतो त्याला खूप महत्त्व असतं. म्हणून तुम्हाला जर शक्य झालं तर यंदा नक्की हातामध्ये लाखेच्या बांगड्या किंवा मग लाखेचा चुडा जो आहे तो आवर्जून आपल्याला घालायचा आहे. पिवळ्या रंगाच्या बांगड्या शक्यतो नाही, पिवळ्या रंगाच्या बांगड्या तर घालूच नका, पण त्याचबरोबर सोनं घालायचं का तर सोनं तुम्ही घालू शकता. आता जाईचं फूल जे आहे ते संक्रांतीने वासासाठी हातामध्ये घेतलेलं आहे आणि म्हणून जाईचा गजरा जो आहे तर तो आपण या वर्षी संक्रांतीच्या दिवशी लावू नका किंवा मग अगदी तुम्ही कशाहीसाठी डेकोरेशनसाठी म्हणा किंवा कशासाठी म्हणा, पण जाई जी आहे त्या फुलांचा वापर जो आहे तो या दिवशी फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला जाईच्या फुलांचा वापर जो आहे तो करायचा नाही. तुम्ही गजरा जो आहे तो जाईच्या फुलांचा लावू नका, तुम्ही मोगऱ्याचा, अबोलीचा असे गजरे जे आहे ते बनवून लावू शकतात. कारण महिलांना ही हौस असते की जेव्हा संक्रांत वगैरे असते तर त्या दिवशी त्या महिलांना हौस असते की अशा गोष्टी ज्या आहेत त्या करतात. फक्त जाईचा गजरा या दिवशी लावायचा नाही. अशा पद्धतीने या काही वस्तू आहेत की ज्या अजिबात आपण परिधान करायच्या नाही. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.